समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
रायगड जिल्हा परिषद सदस्य विलास फडके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भव्य आरोग्य शिबिर, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप, ग्रुप ग्रामपंचायत चिपळे हद्दीतील सोसायटी यांना डस्टबिन वाटप, वृद्धांसाठी स्टिक, शासन आपल्या दारी योजना, निराधार आणि विधवा महिलांसाठी पेन्शन योजना, आयुष्यमान योजना, नवीन मतदान नोंदणी, सुकन्या योजना नोंदणी, रेशन कार्ड व नवीन जुने अपडेट करणे, पॅन कार्ड नवीन काढणे इत्यादी शासकीय उपक्रमाचा आजूबाजूच्या परिसरातील जनतेला कागदपत्रे मिळवण्यासाठी मदत केली. तसेच महिलांसाठी पैठणीचा खेळ व संध्याकाळी संगीत दरबार ऑर्केस्ट्राच्या मार्फत वाढदिवस अभिष्टचिंतन संगीतमय सोहळा साजरा केला. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते व नेते व इतर पक्षातील नेत्यांनी देखील विलास फडके यांना शुभेच्छा देऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी विलास फडके यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना, म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या वृत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा 50वा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे. खरं तर काय शिक्षणाची आज गरजच आहे आणि बरीचशी गरीब गरजू या वह्यांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळा ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही वेटीस नेला. पासून आरोग्य शिबिर असेल, चष्मे, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा फ्री होतील. पुन्हा आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप म्हणजे एकदम उद्देश याच्यातनीच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला. त्यांना मी धन्यवाद देईन. माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावा लागला. एवढी कार्यकर्त्यांची रिंग आहे आणि खरोखर मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी धन्यवाद देईन का त्यांनी मला भरभरून आनंद दिला.